नमस्कार, अक्षय ब्लॉग चॅनलवरती मी सर्वांचे स्वागत करतो. आज आपण जाणार आहोत babulnath mandir. या हे ग्रँड रोडला आहे. तिकडनं आपण आता जातो, वॉकेबल बोलतोय 10 ते 15 मिनटं आहे, पण आता जाऊया तिकडे. आता आपण आलो तर तिकडनं नंतर आपल्या इकडे लेफ्ट साईडला जायचे. ते 4-3 रस्ते त्या साईडला लेफ्ट साईडला जायचं आहे, पुढे येऊन टर्न करायचं आहे पुढे. आलो तिकडनं आल्याच्या नंतर इकडे नाना चौक आहे, ज्या समोरच तिथे जायचं आहे आता आपल्याला. हे बघा, इथे मलबारी हॉल आहे इथे या ठिकाणी, त्या समोरच जायचं आपल्या स्ट्रेट स्ट्रेट आलो. इथे राईट मारायचं आहे, इथे आतमध्ये जायचं. त्याच्यानंतर या गल्लीमधून हे जवळच आहे तिथून करून. आता आपण पोहोचलोय बाबुलनाथ मंदिराच्या इथे.
गाड़ी में
मग आतमध्ये गेल्यावरती श्री गणेश मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे इथे. वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत, 108 पायऱ्या आहेत मंदिरामध्ये वरती जाण्यासाठी. कोणाला जायचं असेल तर इथून लिफ्टने पण जाऊ शकतो आणि पायऱ्याने पण जाऊ शकतो. आता आपण पायऱ्याने जाणार आहोत. बघा, या इथून पायऱ्याने वरती जायला रस्ता, 108 पायऱ्या आहेत त्या ठिकाणी.